तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज खास व्हिडिओ आहे गाडी पासिंगचा. तर मित्रांनो गाडी पासिंग करण्यासाठी कुठे यावं लागतं, काय प्रोसेस आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. तर मी आलो विरारला, विरार आर टी ओला, विरार ईस्टला आर टी ओ आहे, त्याच इकडे चंदन सरच्या इकडे ती तिकडे आलो आहे. तर मित्रांनो विरार पास आज auto ची पासिंग आहे माझ्या. तर मित्रांनो तुम्ही जर auto पासिंग करून घेतली नसेल ना तर लवकर करून घ्या, कारण दिवसाचे पन्नास रुपये चार्जेस आहेत. आर टी ओचे नवीन निय-, नियम आहेत की जर तुम्ही गाडी पासिंग केली नसेल तर तुम्हाला दर दिवसाला पन्नास रुपये तुम्हाला चार्ज हा लावला जाईल. तर मित्रांनो तुम्ही जर गाड्या पासिंग नसतील केल्या तर लवकरच करून घ्या, कारण दिवसाचे पन्नास झाले तर किती पटापट वाढत गेल्या किती रुपये होतात. तर मित्रांनो जसं मला चार्ज लागला तसं तुम्हाला पण लागू शकतो. तर मित्रांनो लवकर करून घ्या गाडी पासिंग. तर मित्रांनो हे मागे दिसतात ना, मागे पाहू शकता तुम्ही ह्या गाड्या, हे बघा ज्या मागे गाड्या आहेत ना त्या सगळ्या पासिंगसाठी आहेत. तुम्हाला दाखवतो केवढी मोठी लाईन आहे. आणि अजून साहेब आले नाहीत, कारण आता साडेसात वाजलेत, आम्ही सहा वाजता येऊन लाईन लावली, साडेसात वाजलेत. ते तुम्हाला दाखवतो केवढी मोठी लाईन आहे. तर मित्रांनो हे समोर दिसतात ते वेगवेगळ्या गाड्या आहेत. लेफ्ट साईडला म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला auto लागले आहेत आणि ह्या साईडला फोर व्हीलर आणि टेम्पो वगैरे लागले आहेत, ट्रक वगैरे. ह्या बघ बघू शकता किती गाड्या आहेत. बाईक जवळजवळ असतील तीस चाळीस, सॉरी रिक्षा तीस चाळीस असतील. रिक्षा रिक्षा जवळजवळ आता आठ वाजले, तीस चाळीस अजून वाढू पण शकतात. आता तीस चाळीस रिक्षा आहेत आणि कार आहेत, ज्या ओला उबरच्या कार असतात त्या चार पाच आहेत आणि ट्रक पाच सहा ट्रक आहेत, नाही सॉरी मोठे ट्रक तीन आहेत आणि छोटे मोठे पकडून असे ट्रक आहेत दहा बारा. तर अशा गाड्या आहेत, अजून वाढतील गाड्या मित्रांनो. तर तुम्ही जर गाडी पासिंग केली नसेल तर गाडीला कुठले कुठले पेपर लागतात मित्रांनो सांगू का तुम्हाला. परमिट लागतं, आर सी लागतं मित्रांनो, fitness certificate, C N G बाटला सर्टिफिकेट, प्लस तुम्हाला गाडीचं इन्शुरन्स, या सगळ्या गोष्टी लागतात मित्रांनो. आणि तुम्हाला गाडी पासिंग करते वेळी काय काय चेक करता माहिती आहे का मित्रांनो? ब्रेक, ब्रेकच्या light, headlight, upper dipper, colour, yellow plate, radium, एवढं सगळं चेक केलं जातं मित्रांनो. आणि ते साहेब असतात, तुम्हाला दाखवेलच, साहेब असतो तो गाडीत बसतो आणि गाडी चालू करतो आणि गाडीचा फिटनेस चेक करतो. तर मित्रांनो तुम्ही जर गाडी घेणार असाल तर हे सगळं असतं. वर्षा दोन वर्ष नवीन असते, तर त्याच्यानंतर दोन वर्षाने गाडी पासिंग होते. रिक्षाचं सांगतोय तुम्हाला. आणि दर दोन दोन वर्षाने ही पासिंग होत असते गाडी. तर मित्रांनो, तुम्ही रिक्षा लाईनमध्ये येत असाल तर नक्की घ्या, जास्त पैसे रिक्षा टाकून घ्या. आणि तुम्हाला पुढची प्रोसेस जे साहेब आल्यानंतर पूर्ण दाखवेल आणि पेपर पण दाखवतो माझे सगळे. हा का मित्रांनो? तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही केवढी मोठी लाईन आहे बघा. सगळे ट्रक आहेत, टेम्पो आहेत, या सगळ्या येल्लो प्लेट गाड्या आहेत. आणि तुम्हाला माझ्या गाडीचं दाखवतो. बंपर येलो करून रेडियम लावावे लागते. प्लस हे याचे वेगळे चार्जेस दोनशे रुपये, रेडियमचे दीडशे रुपये, साडेतीनशे रुपये घेतले. मित्रांनो, पासिंग चालू झालेलं आहे आणि पाहू शकता असं आता तो ट्रक चाललाय बघा. साहेब चालवून बघणार गाडी. तर बघा ट्रक चाललाय. आता तिकडे जाऊन आहे ना गाडीचा upper dipper, side signal, headlight वगैरे सगळं ओके आहे का नाही बघणार. त्याच्यानंतर साहेब बोल साईन करून आपला पेपर देऊन टाकणार. आता ही बघा, ही गाडी आहे ना समोरची, ही पासिंग करून आली आहे. पाहू शकता मित्रांनो, हे साहेब आहेत. आता तो साहेब बघा, हा साहेब आहे, गाडी चालवणार. साहेब आहेत ना, स्वतः गाडीचा फिटनेस चेक करतात, गाडी काय कंडिशनमध्ये आहे वगैरे वगैरे. आता ही समोर गाडी आहे ना, याचा सायलेन्सरचा आवाज येत होता. बघूया काय करतात साहेब चालवून. मित्रांनो, हे अशी लाईन लावावी लागते. आता एक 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 गाडी आहे ना साहेब घेऊन जाणार, चालवून बघणार आणि गाडीचं फिटनेस आहे ना तिकडे जाऊन पुढे दुसरे साहेब बसलेले असतात, त्यांना दाखवायचं अप्पर डिप्पर वगैरे सगळं ते चेक करतात. तर असं असं मित्रांनो गाडीची प्रोसेस असते. आणि आपण आपला एजंट असेल तर एजंटकडे आपण पेपर सबमिट केल्यानंतर अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला लगेच ते दुसऱ्या की जी डेट पाहिजे त्या डेटला आपल्याला यावं लागतं. सकाळी लवकर यावं लागतं. लवकर आल्यानंतर लवकर नंबर लागतो, नाहीतर लेट आलं तर पाठी गाड्याची लाईन लागते. त्यामुळे जेवढा लेट येईल तेवढा ले लेट नंबर येतो मित्रांनो. मित्रांनो, फायनली माझी गाडी पासिंग करून झाली आहे. तर मित्रांनो, काय काय बघतात माहिती आहे का? हेडलाईट बघतात प्रॉपर, साईड इंडिकेटर आणि तुमचा ब्रेकची लाईट पेटते की नाही. तुमचा मडगाड पुढे जर खराब असेल, कलर बिलर गेला असेल, कलर बिलर मारून घेऊन जायचं आहे. रेडियम बघतात गाडीचे पूर्ण आणि चेसी नंबर बघतात. तर एवढं सगळं साहेब बघतो. त्याच्यानंतर पेपर घेतो आणि प्रॉपर एकदम चेक करतात. जर काही कमी असेल ना तर घेऊन जा मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो माझ्याकडे काय ना ब्रेकचं प्रॉब्लेम झाला होता, तर त्या तिथे जे एजंट लोक असतात त्यांनी करून दिलेला असं वायरमध्ये, तर तिथं करून दिलं होतं. त्याच्यामुळे मित्रांनो पूर्ण प्रॉपर गाडी करून जा आदल्या दिवशी सर्व्हिस सर्व्हिस करून, त्याच्यानंतर पासिंग बिसिंग करा. थोडं जर प्रॉब्लेम असेल तर आधी रिजेक्ट करून टाकतात. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जो कोण गाडी घेणार असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.